नमस्कार मंडळी, Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर झाले आता रात्र, रात्रीचे वाजलेत 8 आणि इकडे काहीतरी बनवायला घेतले. तर चला आपण जाऊया तिकडे. काय चाललंय?
आणि इथं जाल पेटवलंय, काय बनवलं माहितीये का तुम्हाला? कौल फ्राय तंदुरी.
चिकन कौल फ्राय बनवायला घेतले. आता चुल्हा केलाय विटांचा, चूल आहे घरामध्ये पण इकडे घेतलाय बाहेर. 8 वाजलेत रात्रीचे, पाऊस थोडा थोडा पडून गेलाय. तर आज असा स्पेशल मेनू आहे. स्पेशल मेनू बनवण्याचं कारण असं की आज आहे गतहारी अमावस्या, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये गटारी अमावस्या. उद्या श्रावण महिना चालू होणार आणि आज नॉनव्हेज खाणार असं. आता आम्ही तर काही श्रावण महिना पाळत नाही, त्याच्यामुळे आमची गटारी काही असणारच आहे अशी नाही आजची. श्रावण महिन्यात पण नॉनव्हेज खातो असं. तर ते गटारी अमावस्या वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात, कोण कोण कसं कसं साजरं करतं. तर दुपारी काही व्हिडिओ बनवला नाही आणि म्हटलं आत्ताच बनवते. आत्ता आमची मंडळी घरी आहे ना सर्व. तर दिवाबत्ती झाली माझी आणि आता इकडे आम्ही जेवण बनवायला घेतले. तसा आमचा गटारीचा प्लॅन वेगळाच होता. <laughs> आमची गावठी कोंबडी, आज आमचा गावठी कोंबड्याचा मेनू होता, पण आमच्या गावठी कोंबडीला बाया आल्यात, म्हणजे देवी आल्यात, आपल्याला कशा येतात ना तशा. तर मग ती नाही आम्ही आता खाऊ शकत, मग त्यांना आरती वगैरे करायला लागते, म्हणजे बऱ्या झाल्यात त्यांच्या. तर असं. तर मग आता काही नाही, आता जे आपलं बाजारातून आणलंय तेच आहे जेवण, नॉनव्हेज. पाऊस आज गटारी अमावस्या आहे आणि पाऊस तर आज दिवसभर चालू आहे. ए लुडो, अरे नाका काळा झाला तुझा, कुठून जाऊन आला काय रे? काय झाला, नाक सुजलंय का काय तुझा, काला झालाय? मस्त जाल पेटलाय, हा मस्त जाल पेटलाय.
त्याच्यावर मस्त वाला कौल ठेवू दे मला.
आणि इकडे मस्तपैकी यांनी कौल मस्त घासणीने घासून धुवून ठेवलेत. आमच्या बागेला कौल फ्राय आवडतं, तिला कौल फ्राय मच्छी फ्राय असं आवडतं तिला. चिकन मटन जास्त नाही आवडत तिला. हे किती दूर आला इकडे,
ए पाऊस आला, पाऊस आला, पला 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 पला.
काय सांगायचं, मस्त पाऊस पडतो तर म्हटलं गावठी कोंबडा कापूया, तर कुठे काय.
थांब लुडो, थांब बेटा.
हां.
बाजूला.
भाग्या, मग आज गटारी स्पेशल काय मेनू?
चिकन कौल फ्राय.
और तुझ्या आवडीचं?
कोळंबी फ्राय.
और एक मेनू रह गया, वो तुम्हें पता नहीं है लगता है. चिकन पुलाव बनवलाय, पण ते तुला माहीतच नाहीये.
सॉरी.
थोडं लवकरच बनवायला घ्यायला पाहिजे होती, 5-6 वाजता, म्हणजे उजेडाचे, म्हणजे आता स्टार्टर चालू झाला असताना कोलंबी फ्राय आणि चिकन कौल फ्रायचं आता ते जेवणाबरोबरच होणार वाटते. बिर्याणी आम्ही त्या दिवशीच बनवली ना, नाहीतर ती आज बनवली असती तरी झालं असतं. तसं तर नेहमीच बनवत असते चिकन पुलाव, पण आज भरपूर दिवसांनी बनवायला घेतले आज.
हाय, मी पहिले तुम्हाला सांगते मी कोणता अभ्यास केले. बघा, मी हे अभ्यास केले सराई दिलेला.
काय?
ख ग.
क ख काढले, 12 खडी काढले आणि हे पण आज केलंय का?
हो. मी शाळेत केले.
बघा माझे दोन्ही शाळेत केलं?
नाही, इथं केलंय.
हा, पान फाटला बाबू.
ओस आणि आता करते.
बाबा बघा माझ्या बाबूचं अक्षर आहे पहिलीला.
पण अक्षर
हे 1 2 काढलेत आणि एक क ख काढलेत, सरांनी लिहून दिले, नंतर तिने काढलेत. आणि
ओ सॉरी सॉरी, घुटवायचे पण.
गिरवायचे म्हणायचं. थांब ना, अजून काय केलं दाखव.
काय केलंय हे बघा.
अक्षर खूप छान आहे पहा माझ्या भाग्याचं.
थांबा थांबा, मी तुम्हाला ना पहिल्यापासून दाखवते माझं.
ते नको, ते दुसरं कुठे?
काय?
दुसरा अभ्यास केलेला.
कोणता हे बघा माझं अक्षर कसलं.
अक्षर पहा आहे माझी भाग्या पहिलीला, तरी पण अक्षर किती छान आहे पहा. हे पहा.
आणि हे पहा.
आणि हा, हे सर काढून देतात. सर अभ्यास आधी सरावासाठी त्यांना देतात ना काढून, आणि मग गिरवायला सांगतात. प्रत्येक विषयाला वेगवेगळी वही आहे तिला, पण ती एकाच वहीमध्ये जास्त करून सर्व अभ्यास करते. आणि माझ्या भाग्याने 3 वह्या दिल्यात, मराठी, गणित, इंग्रजीला, पण तिने जास्त करून एक वही तर पूर्णच भरून टाकली. पण आत्ताशी महिना झाले शाळा भरून, पण तिने एक वही आहे बघा, 11-12 काढलेत आणि एक वही तर पूर्ण संपवले.
हा, ती दाखवू का तुम्हाला?
आणि काल एक नवीन आणली, चौथी वही सुरू झाली.
ही पहा.
ही पहा, हे बघा अक्षर पहा.
मग पहिल्यापासून आणि हे पण.
कधी कधी ती स्वतः पण अभ्यास करते.
अरे दोन पानं गेली इकडे बघ.
अशी पूर्ण वही भरून टाकली. आणि हे काय केलंय?
बघा पहिले.
हे संपलं. एक पान होता तरी दुसऱ्या वही पाहिजे बोलते. बाबा बाबा बाबा. आधी पाटीवर अभ्यास असायचा, पाटी आणि पेन्सिल घेऊन जायला लागायची. या बाजूचा अभ्यास केला, दोन्ही बाजूला अभ्यास केला का सरांना दाखवायला दुसऱ्या दिवशी अर्ध्या बाजूचा पुसलेला असायचा आणि पूर्ण वही भरली हिची. मग कशी आहे माझी भाग्या, हुशार आहे का?
हो हो.
हो हो. आणि भाग्या काय आज भाभी झाले? <laughs> आज काय अभ्यास दिलाय मग सरांनी, दाखव.
अरे दाखवला ना, हे बघ काय दिलंय.
अरे पण पान फाटलं तो तुझा, बघू.
हो हो.
आज होता का अभ्यास?
हा.
केला.
एकदा केला ना.
वाचून वाचून दाखव मग, चल काय आहे.
अरे
थांब, मी मधले मधले तुला विचारते, थांब
ये सांग पहिले.
थांब ना. नाही मी सांगेल, थांब.
मी
हे काय?
द दरवाजाचा,
आणि हे?
ग गरुडाचा,
हे
प पेरूचा.
प पेरूचा, प प पैसा नाही का?
मग मग पपईचा पण आमच्या शाळेत ना पेरूचा पण आहे त्याचा अक्षर.
काय?
च चमच्याचा, क कमलाचा, फ फणसाचा, ड डमरूचा, झ जातचा, स सशाचा, त तबल्याचा, झ झोपडीचा.
बघा माझे बाबू किती हुशार आहे ना, कसं बोलून दाखवते. हे पण वाचता येतो का तुला?
हा.
मग थांब.
O B C D E F G H नाही.
ए एच काढलाच नाही तुझा. इकडे चिकन पुलाव तयार आहे आणि इकडे आमच्या शेरूसॅमीचं जेवण पण तयार झालंय. आता बंद करेल मी मशीन. इकडे चिकन कौल फ्राय बनवण्यासाठी चिकन मॅरिनेट करून ठेवले आणि इकडे कोळंबी तवा फ्राय बनवायचे. तर कोळंबी अजून साफ नाही केली, ती मला साफ करायची.
टेस्ट हो गया मॅम, टेस्ट हो गया.
शेफनी बनवायला घेतले ना बाबू, पान फाडून मला अभ्यास दाखवते.
देखो तो.
फाटला ना पान तो मग दुसऱ्या पानावर अभ्यास करू.
अरे सर, ये दिला, ये बघ.
बटर घेतलाय, थोडंसं आधी तेल टाकलं होता. चिकन भुजिंग पण मस्त लागतो ना. <laughs> यांच्या डोळ्यामध्ये दूर गेलाय, अवस्था कशी झाली.
थोडं थोडं पाऊस पण आले. हे असं बाहेर बनवायचं असलं का कॉन्ट्रॅक्ट आमच्या बाबांकडे असतो. नको रडू, नको रडू, रुमाल देऊ का? तसं मला अजून कोळंबी फ्राय बनवायचे. गावठी कोंबड्या असं लगेच मी पुऱ्या केल्या असत्या. चालेल, तसं आहे. काय आम्ही मागे धुडकूस उठवलाच होता. <laughs> गावठी कोंबडी खायचं दूर इकडे पण येते. त्या दिवशी कसा मक्का भाजायला घेतला, असं तिथे बाहेर जाल केला आणि जाल मस्त पेटला आणि असा वरून वरून मस्तपैकी असा पाऊस आला. यांनी छत्री घेऊन जाल विजावा नाही म्हणून प्रयत्न चालू होते.
पण विजून नाही दिला मी.
हां ते आहे. मी म्हटलं घरात मका भाजा ना चुलीवर, तर बोलतात की नको, मला बाहेरच मक्का भाजायची.
नाही, बाहेरच भाजायचं.
आणि मग कसं तो गाणं आठवला होता, ये क्या हुआ कैसे हुआ कब हुआ, तशी जरा छत्री घेऊन त्या जालाच्या इथे उभे राहिले होते. जाल नाही भिजला. मग त्याच्यानंतर आम्ही मक्के भाजते. भाग्याला भाजलेले पाहिजे होते ना मक्के.
हो, मी कधी बोललो गं? नमस्ते.
असं का तुला नको होतं, मग आम्हालाच पाहिजे होतं वाटते.
नमस्ते, स्वागत. अरे वा, एवढ्या मोठ्या मोठ्या कोलब्या.
अरे वा, कारण की तुला तळून पाहिजे असतात ना, तुला फ्राय करून, त्याच्यासाठी मग त्या मोठ्या मोठ्या चांगल्या करून फ्राय करण्यासाठी.
अरे वा, हे तो खुशखबरी की बात है.
आमच्या मॅडमना कोलबी फ्राय करून लागते ना. आमची मॅडम मॅडम पहा तिचा अभ्यास, ती परत अभ्यास घेऊन आली. काय काय काढले?
एकदम.
1 2 3 4 अंक काढलेत ना.
आणि इथं 11 आहेत.
बरोबर. तर आधी त्यांना साफ करते, नंतर मॅरिनेट करून ठेवून देते, मग फ्राय करणार. पहा किती मोठी कोलंबी आहे. फ्राय करायची ना अशी मोठी मोठीच मस्त वाटते. छोट्या छोट्या किती तळत बसायच्या. गावातूनच आणली, गावात मच्छी पण भेटते ना कोलंबी, मस्त फ्रेश होती. आधी दुपारीच आणून ठेवली होती का तर संध्याकाळी संपेल म्हणून. असं चिकन आणि हे दोन्ही दुपारी आधी आणून ठेवलं होतं. कसं आहे काम भाग्या? कोलंबी साफ केली आणि मसाला लावून ठेवले आता तिला. तोपर्यंत आपण बाहेर काय सीन चालू आहे तो पाहूया. हो कसा तापली असेल डिश. दुसरा राऊंड चालू आहे, पहिला राऊंड झाला.
ओ भाग्याला टेस्ट करायला बोलवली नाही बाबू.
ती आलीच नाही, गेले तिकडेच कुठं राहिले.
ती आली.
बाय. ओ आज्ञाताई, आवाज नाही जाईल. कुठे काय? बाय. एकटीच बडबडते घरामध्ये. ये घे तेरा. वाव, चिकन राइस है भी.
चिकन कौल फ्राय घ्या तुम्ही. गरम असेल का पण डिश आणते का डायरेक्ट नंतरच खाशील मग घरात घेऊ का?
अभी खाना है ना
पहिला खाऊन तर बघू दे.
मग खा
मुझे.
एकटा खा ना बेटा. हा, एक खा, कसा लागला झालाय बघ.
बघ गा, गार झाला चल बघ घे.
डबल तव्यावर ठेवला गरम करत.
हसती नाही जा डिश आण, डिश आण जा. गरम आहे ना? कसं मस्त जाल पेटवलंय. आ आ आ आ आ आले कोणतरी घेऊन गेला ले.
कोणती थोडीशी त्यावर टाका. बस तुला हो. काही बात.
जा खा जा
कहाँ बैठूं मैं? बाहर के अंदर.
घरात.
बस स्टूल घे, खुर्ची घे ना बस.
जाल किती मस्त पेटलाय. आणि रात्रीचे व्हिडिओ करते, कदाचित व्यवस्थित दिसत नसेल क्लिअर.
जा मग कोलंबी पाहिजे पाहिजे.
तो आमचा लुडो तिकडे मी कोलंबी साफ केली, त्याचं जे बाकीचं जे वेस्टेड मटेरियल तिथे टाकलंय तो तिथे जाऊन खातोय.
डोकी खातो तो.
<laughs> तसा रोज माझा डोका खातो, आज कोलंबीचा डोका खातोय. पण मस्त वाटत नाही बाहेर, बाहेर करायला मस्त वाटत ना.
अशी ती हब बनवला बघ त्या शिष्य गेली.
थोडा मस्त असं उजेडाचे घ्यायला पाहिजे होतं, मस्त वाटलं असं. तसं आम्ही
आले आले चक्कल आली रे, आले चक्कल आली रे, आले चक्कल आली रे.
अरे जास्त झाली वाटतं गटारीला, गटारीला जास्त झाली.
काही डोले मिटकलं हे बघ, चक्कर आली रे, चक्कर आले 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 पल्लो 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 आले पल्लो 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 आले पल्लो पल्लो.
एक पॅक कमी मारायचा असतो. काय नाही बाबा, मला नवरा निर्व्यसनी हो, नाही तर मला खरा वाटेल काय नाही.
तुझ्या नवऱ्याचा त्याच्या मोबाईललाच माहित आहे मला आपला काय.
सुपारीच्या तुकड्याचा पण असं नाहीये माझ्या नवऱ्याला. आणि जेवण खूप छान बनवतात नॉनव्हेज ना, फक्त मी 100 वेळा सांगितल्यावर बनवतील, पण नाहीच बनवत जास्त करून. आणि हो, ती बिर्याणी ना मी यांच्याकडून शिकले हा का. बिर्याणी पण हे खूप छान बनवतात, चिकन सुक्क पण जास्त छान बनवतात. व्हेज नाही सांगत मी त्यांना बनवायला, फक्त काय बिर्याणी आणि चिकन सुक्का हे यांनी जर बनवला तर. तेव्हा मागे चिकन सुक्का बनवला होता, मस्त व्ह्यू होते त्या व्हिडिओला, 2500 व्ह्यू होते त्याला. आणि बिर्याणी मी यांच्याकडून शिकले बनवायला ना. कशी झाली त्या दिवशी ना, यांची तब्येत बिमार होते, आजारी होते, त्याच्यामुळे ते काही व्हिडिओ आले नव्हते. अचानक आजार झालता. आजार म्हणजे कसला, डोकेदुखी ना उलट्या. <laughs> पण ते
बारिश आया रे, बारिश आया, भागो भागो भागो.
कुठं तर ते काही नंतर थोडे डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे ते काही तिथे आलेच नाही बिर्याणी बनवायला.
बरं पावसात मका भरलं तर हे काय चीज आहे आपल्याकडे?
लुडो झाला का? थांबा लुडे बघा काय कलतले लुल्या काय ले. इकडे कलरच्या लाईट लागल्या, इकडे नाही लागल्या कलरच्या, इकडे येलो.
इकडे पण लागतील बटन.
अशा वेगवेगळ्या बटन चालू बंद केला की ते वेगवेगळ्या लागतात. आता तिथलं बटन नाही बंद केला ती पिवळीचे. वरती एक हॉरिजन आहे, दोन बल आहेत पण तो एक बंद ठेवलाय आणि एक इकडून दिसतो. हा इकडे एक खाली घर आहे आमच्या घराच्या खाली. किती सुनसाट आहे वा. हा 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 हा. रिव्ह्यू देईल आमची भाग्या. कसा मॅडम झालाय?
मस्त एकदम पोपटी जसा.
पोपटी जैसा. मग भात पण घे ना जेवायला. नको, तो कधी खाणार?
कल.
कल कल गुरुवार आहे, उपवास आहे ना उद्या. गुरुवार कोणाचा वार असतो बाबू?
मम्मीचा.
हो बरोबर.
साईबाबाचा वार.
<laughs> तिला जर बोललो ना आपण गुरुवार आहे तर ती बोलणार साईबाबांचा वार आहे. हा माझा पण जन्मवार गुरुवारच आहे. आणि माझ्या भाग्याचा कोणता जन्मवार आहे?
बुधवार.
बरोबर. चालू द्या काम तुमचं, आम्ही चाललो. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता इकडे काय सीन झालेला आहे. अशा थोडा थोडासा पाऊस आला ना, त्यामुळे आता छत्री घेतली त्यांनी. तिकडे त्या बाजूला केलं असतं आधी चुला तर झाला असता ना. असू दे आता थोडंच राहिले, मक्यांची तरा झाली. त्यांनी थोडं खाली कौल घेतले, विटा काढल्या आणि पाऊस आला पाऊस. सर्व चिकन आता भाजून झाले, मस्त झाले. थोडंसं आम्ही खाऊन पण घेतलं.
आता इकडे मी रवा कोळंबीला लावते आणि कोळंबी फ्राय करून घेते.
हा आत्ता बनवलेला थोडा चिकन पुलाव, कोळंबी फ्राय पण करून झाली मस्तपैकी. आत्ता आम्ही जेवायला बसणार. तुमचं झालं का जेवण मंडळी? या मंडळी जेवायला, जेवणाचं ताट तयार आहे. सगळं खाऊन घ्या, श्रावण महिना यायच्यात. मग उद्यापासून श्रावण पाळणार का?
नाही बघणार फक्त श्रावण.
कपडे गायब झालेत ना भाग्याचे आणि बाबाचे. कपडे दिसतात ना तिथे लावलेले तरी पण. भाग्याचा ताट पाहून घ्या, तिने कपडे काढले त्याच्यामुळे तिला नाही व्हिडिओत घेणार.
बघा माझे स्पेशल डिश.
हा स्पेशल डिश, तिने भात नाही घेतला, तिने आवडती डिश घेतली. खावा या मंडळी जेवायला, भेटू नंतर. मगाशी कोंबड्यांना आरती करून घेतली सर्वांना आणि आत्ताच मगाशी आमचं जेवण पण झालं. आता इकडे मी दुपारी कपडे वाळत टाकले होते ते घ्यायला आले, कारण की थांबा मी इकडे वरती आले म्हणजे आमचा लुडो तर माझ्या पाठी इथे येणारच. तसा एकटा तो काही वरती येणार नाही, पण मी जेव्हा जर काही कामानिमित्ताने अशी वरती आली का ते झोपलेला जरी असला तरी तो मला बघून वरती येणार. तर आता इथे कपडे वाळत टाकले दुपारी ते घ्यायला आले, कारण की आज पावसाचं वातावरण होतं तर कपडे काही पूर्ण वाळले नाहीत. तर आता रात्रीचे स्टँडवर टाकून फॅन लावेल आणि मग ते वाळणार. भांडे पण घासायचे आणि किचन ओटा पण धुवायचे. आता तर त्याने फक्त मला पाहिले इकडे येताना तरी पण आलं. बाबू <laughs> बघा बघा माझ्या लुडो बघा, यो माझ्या लुडो बघा, बघा यो माझ्या लुडो. हे सॅमी सॅमी शेरू शेरू सॅमीला जेवण शेरू सॅमीला जेवण दिलं आणि हा पण आलता तिथे लुडो. बघ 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 अशा पदेल ना माझ्या लुडो खाली. त्याला काय नाही, तो इथे राहिला तरी तो ह्या पडवीवर जाऊन खाली उतरणार, पण आम्ही त्याला वरती नाही ठेवत, तो लगेच येणार माझ्या पाठी. मी त्याला बोलून नेते, मग बाबू एकटा राहील ना इकडे, मला भीती वाटते ना, मग मी त्याला घेते. तर चला मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभरात्री. आमचा लुडो असा आहे ना की आपला कोणताही कसाही मूड असला ना तरी तो येणार आणि लगेच मूड फ्रेश होतो. ते म्हणतात ना घरामध्ये मांजर असली तर मांजर निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, तसं आहे ते. तसं आमचा लुडो लगेच असं मन फ्रेश होणार जवळ आल्यावर. तो बा आता त्याला बोलवलं नाही तरी पण आले. हे बघा, हे बघा. नुसता माझ्या मागे मागे.
बोल.
मंडळी, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. आणि मी कुठे पार आहे का बघते, मला शिकारी भेटते का कुठे. माझं जेवण तर झालंय आणि मी मम्मीचा बॉडीगार्ड आहे. मम्मी जिथे जिथे जाईल ना तिथे तिथे मी जातो पाठी तिच्या.
माझ्या भाग्याचा युनिफॉर्म आहे हा. शर्ट आणि पेटीकोट आहे. तिला शाळेमध्ये भेटलाय, काल भेटला होता, तर आज मी त्याला धुतला आणि उद्या तिला घालायला देणार. स्काय ब्ल्यू कलर आणि ब्ल्यू कलर आहे. काय रे, काय निरीक्षण चाललंय तुझं? चल लुडो, चूक आहे ती. ऐ, इथे येणार आणि हे इथे असं बसतंय. चल रे, ए बाबा चल, मी चालली. चल रे, हे बघ कपडे घेतले मी, मी चालली आता. थांब रे, आता याला दरवाजाच लावून घेते. ठेवू तुला? ठेवू का तुला? ठेवते तुला, थांब आता इथेच थांब, ठेवते तुला इथे, मी चालली. आला तो पहा, जाण्यासाठी पण थांबलाय माझ्यावर. <laughs> एवढा भारी आहे ना माझ्या लुडो, किती बाली आहे ना. बघ बसला का तर मम्मी नाही आली अजून म्हणून. अच्छा चल जा तू खाली. आता गंमत बघू हा का लुडोची. गुणाचा आहे माझा लुडो. शेरू सॅमी पण माझे गुणाचे आहेत ना बाबू, शेरू सॅमी. ते पण बिचारे न सांगता त्यांना समजते. आता हा कधी येतो बघू.